आज आपण समानार्थी शब्द बघणार आहोत. त्याआधी समानार्थी शब्द म्हणजे काय ते बघूया. जे शब्द वेगवेगळ्या प्रकारे लिहिले, वाचले अथवा उच्चारले जातात, परंतु त्यांचा अर्थ हा एकसारखाच, एक समान असतो, अशा सर्व शब्दांना समानार्थी शब्द असे म्हणतात. जसे गरम उष्ण, पाणी जल, भरभर पटपट, आजारी रोगी, चिरणे कापणे, आभार धन्यवाद, घर सदन किंवा गृह, आई माता, फूल पुष्प किंवा सुमन, गाव खेड किंवा ग्राम, वारा पवन किंवा वात, काळजी चिंता, चेहरा मुख, आनंद हर्ष, रूप आकृती किंवा स्वरूप, साफ स्वच्छ, मित्र सखा, अनाथ पोरका, अमृत पियुष, अडचण समस्या, अतिथी पाहुणा, ओळख परिचय, आ अंग शरीर, आकाश गगन, आठवण स्मरण, उणीव कमतरता, उत्सुक आतुर किंवा अधीर, कपाळ ललाट किंवा भाल, कमळ पंकज, कन्या मुलगी किंवा पुत्री, कष्ट श्रम, कठीण अवघड, कुतूहल उत्सुकता, कुटुंब परिवार, कुत्रा श्वान, गार थंड, घोडा अश्व, चरण पाय, झाड वृक्ष, डोके शिर किंवा मस्तक, ढग मेघ किंवा घन, असे अनेक प्रकारचे समानार्थी शब्द असतात.